Hello, welcome to my channel me ani aai. तर आज भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ येत नाही आहे. तर हो, सगळ्यांना असं वाटत आहे की यांनी चॅनलवर येणं सोडून दिलेलं आहे किंवा चॅनलवर हे लोक हे ॲक्टिव्ह नाही आहे, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तसं काही नाही आहे. थोडं प्रॉब्लेम आहे आणि ते प्रॉब्लेम म्हणजे असं आहे की मुलाची आता एक्झाम आहे. नेमकी 2 तारखेपासून वगैरे काहीतरी एक्झाम चालू होत आहे बोर्डाची 10वीची. त्याच्यामुळे मला थोडंसं वेळ मिळत नाही आहे, कारण अभ्यास करून घेणारा मुलाचं कोणी नाही आहे आणि मला ते करून घ्यावं लागतं, त्याच्याकडून रीडिंग करून घ्यावं लागतं. काही असाइनमेंट वगैरे लिहायचं राहिलं की मोबाईल माझा त्याच्यामध्ये व्यस्त राहतो. तर आणि दुसरी गोष्ट की <coughs> माझ्या मुलीच्या दिराचं लग्न आहे आणि ती पण शॉपिंग चालू आहे. ज्यावेळेला मयूर शाळेत जातो त्यावेळेला मी तेवढी शॉपिंग करून घेऊन येते. काही माझी शॉपिंग आहे, काही मुलीची शॉपिंग आहे, काही लहान मुलीची शॉपिंग आहे, काही माझ्या नातींची शॉपिंग आहे. असं करून आमचं ते दिवसभराचं रुटीन जे असतं ना, घरचे काम करून जाणे, मयूरला शाळेत पाठवणे, ट्युशनवरून आल्यानंतर त्याला काही खायला देते, ट्युशनवरून आल्यानंतर मग तो खाऊन घेते आणि टिफिन घेऊन मग परत शाळेत जातो. शाळेत परत एक्झाम असते त्याची, तेवढी एक्झाम दिली त्याने की तो पण 3-3:30 वाजता सुटते. मग त्याच्यानंतर परत त्याला घरी घेऊन यावं लागते. त्याला घरी घेऊन आल्यानंतर त्याला परत काही ना काही भरवावं लागतं आणि तेवढं केल्यानंतर मग त्याला परत ट्युशनमध्ये सोडावं लागतं. तिथून मग मला घ्यायला जावं लागतं. तिथून आल्यानंतर परत घरी त्याला थोडा वेळ 10-20 मिनटं आराम करू देते, अर्धा तास TV वगैरे बघतो तो, परत त्याचा अभ्यास घेते. आणि जर मी TV मोबाईलवर असली किंवा मी काही करत असली की तो निग्लेक्टपणा करतो, अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष करतो आणि त्याच्या डोक्यातही भरत नाही, मग तो एकदम भारावून जातो. अशा वेळेला काय होऊन राहिलेलं आहे, माझे व्हिडिओ येत नाही आहे आणि सगळ्यांना असं वाटतं आहे की मी व्हिडिओ काढणं बंद केलेलं आहे, चॅनलवर ॲक्टिव्ह नाही आहे. तर कसं आहे ना, ज्याचे प्रॉब्लेम त्याला माहिती असते आणि घरात कोणी करणारं नसलं की एकटा व्यक्ती काय काय करणार आहे. आणि खरं म्हणजे मी पण थकून जाते हो, हे सगळं करता करता, मार्केटला जाणे, खरेदी करणे. आणि मी भरपूर काही वस्तू घेतलेल्या आहे, मी तुम्हाला दाखवल्यासुद्धा नाही आहे काही काही वस्तू. तर मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल, थोडा मला वेळ द्या. आणि 18 तारखेपर्यंत तर मी मॅक्झिमम खूप बिझी आहे. त्याच्यानंतर मयूरचं परत ते पेपरचं परत चालू होणार आहे आणि घरची कामं करून जाणे, मार्केटला जाणे, सगळी खरेदी करून घेऊन येणे आणि ते सगळं एवढं वजं घेऊन येणे, त्यानंतर मग परत मयूरला घेऊन येणे, मग परत ट्युशनला सोडणे, खूप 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 म्हणजे याच्यामध्ये मी बिझी होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे माझे थोडेसे व्हिडिओ येत नाही आहे. मला खूप लोकांचे DM येत आहे की तुमचे व्हिडिओ का बरं येत नाही आहे, तुम्हाला बरं नाही आहे का? खरंच तुम्ही लोकं खूप काळजी करता यार. इतकी तर माझी फॅमिली पण काळजी नव्हती करत, आधी नव्हती करत, आताही नाही करत एवढी. पण तुम्ही लोकं खरंच मला खूप प्रेमळ लोकं मिळालेले आहे, त्याच्यामुळे मला खरंच खूप काही शेअर करावं असं वाटते तुम्हाला आणि नक्की करेल मी.
थोडं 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 करता करता शेअर करेल, जेवढं होते तेवढे. त्यातमध्ये काय होऊन जाते ना, मी जर काही आणलं पोरींना, मी माझ्या पसंतीने आणते. पोरींना आवडत नाही, मग त्या तोंड वाजवायला लागतात. मध्ये तिने एकाने, तुम्हाला माहीतच आहे, ते फ्रॉकसाठी झालेलं होतं, मग ते फ्रॉक एक्सचेंज केलं. नेक्स्ट मी दुसरा फ्रॉक आणला आणि असंच काही काही वस्तू आहे. मग त्यांचे कानातले आहे, तसेच मॅचिंग पाहिजे त्यांना. 17 दुकानं फिरावं लागते मला, 17 दुकानं फिरावं लागते परफेक्ट मॅचिंगसाठी. एक तर ते आम्हाला चुल्लूभर कपडा देऊन देतात, असं मॅचिंग घेऊन ये. नोकर म्हणून नाही आहे, एक आपल्याला असं वाटते की ठीक आहे, त्या ऑफिसच्या मुली आहे, जॉब करतात त्या मुली, आणि काय त्यांना त्रास द्यायचा, म्हणून मग मी घेऊन येते. चल बाबा, मी चालली आहे तर मी घेऊन येते म्हणून. एका कोपऱ्याला एक राहते, एका कोपऱ्याला एक राहते आणि मी सेंटरला राहते. त्याच्यामुळे मला माझ्या घराजवळून सगळं सवलतीचं आहे बाजार वगैरे. आणि हे सगळे काम माझ्याकडे सोपवून देतात. कधी तर पोरीचे बूट देऊन देईल, कोणी तर पर्स देऊन देते, कोणी तर हे करून आणा, कोणी ते करून आणा, कोणी सोन्याचं मला हे घ्यायचं आहे, कोणी ते घ्यायचं आहे. मी पण घेतलेलं आहे सोनं, तुम्हाला नक्की दाखवेल. जर तुमची कमेंट्स राहील की नाही तुम्ही पण दाखवा तुम्ही काय घेतलेलं आहे म्हणून, तर मग मी नक्की दाखवेल तुम्हाला. आणि बऱ्यापैकी घेतलेलं आहे मी आणि तुम्हाला पण खूप आवडेल. तर असं सगळं चालू आहे डेलीचं रुटीन बा. त्याच्यामुळे थोडीशी व्हिडिओ येत नाही आहे, काही लोकांना नोटिफिकेशन येत नाही, तर तिकडनंही मला फोन आले, काही लोकांचे मेसेज आले, तर हो ना, खरंच नाही येत आहे माझे व्हिडिओ. आणि छोटे व्हिडिओ बनवायला जाते आहे, त्याच्यामुळे ते लोकांना कसं मी डिले करते आहे. काही काही दिवसाच्या गॅपनंतर मी जर व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे माझा वॉच टाईम तर घसरतोच, ते तर काही नवीन नाही आहे. पण नोटिफिकेशन काही लोकांना जात नाही आहे, त्याच्यामुळे लोकांना खूप काळजी वाटत आहे माझी की काय झालं आहे काय नाही आहे. तुम्ही सगळ्यांसोबत रिस्पेक्टनी बोलता, तुम्ही छान भाषेचा वापर करून बोलता, त्याच्यामुळे तुम्हाला काय झालं आहे म्हणून विचारायची खूप आतुरता राहते बिचारा त्यांना. काही लोकांनी तर खरंच मला फोन केलेला आहे आणि विचारपूस केलेली आहे. मलाही छान वाटते हो तुमच्यासोबत बोलून, पण काय करता, वेळेचा अभाव राहते, त्याच्यामुळे थोडंसं गुंतून जाते मी. आणि राहिला किचनवरचं दाखवायचं तर मी राहते गाऊनवर, आणि ते कसं आहे चांगलं नाही वाटत माझंच मला. हे सगळे खूप अरे आपला काही म्हणजे प्रोफेशन नाही आहे की उचलला कॅमेरा आणि पटकन दाखवलं, उचलला कॅमेरा आणि पटकन दाखवलं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. धातर धुतर धातर धुतर पटकन काम करून निघावं लागते, कारण मार्केटमध्ये दुपारी तुम्ही जाल तर खूप रश असते आणि सकाळला जाल तर थोडंसं रिकामं असते. जसं तुम्ही 11:30 वाजता वगैरे गेले, 11 वाजता दुकानं उघडून जातात इकडले, आणि तशा वेळेला गेलं की थोडंसं रश कमी असते आणि गाडी चालवताना मला त्रास नाही होत. आणि नाही तर एरवी जर बघता तर खूप गर्दी, खूप गर्दी, इतकी गर्दी राहते की ज्याची काही हद नाही राहत. तशा याच्यामध्ये एका एका दुकानातून एक एक वस्तू खरेदी करणं, एकाच ठिकाणी मिळालं तर त्यांना आवडत नाही, त्यांना आवडलं तर मला आवडत नाही, मला आवडलं तर ह्या दोघींनाही आवडत नाही, असे सगळं चालू आहे.
तर त्याच्यामुळे माझं थोडंसं वेळाने व्हिडिओ येत आहे. सो सॉरी, <laughs> मला माफ करा. आणि माझ्यामुळे तुम्हालाही वाटत असेल, थोडीशी कळकळीची काळजी वाटते तुम्हाला, खरंच मलाही चांगलं नाही वाटत आहे, पण काय करणार आहे, वेळेला महत्त्व आहे. आणि राहिला मयूरचा प्रश्न, तर मयूरचं पण आहे, त्याचाही अभ्यासाचं थोडंसं घ्यावं लागते. मी जर लाईव्ह घेत बसली 2-2 3-3 तास, तर तो काय करायचा, मग माझा TV चालू करून द्यायचा आणि लिहिता लिहिता झोपून जात होता तो. मग त्याला मला ओढत आणावं लागत होतं, चल बेटा चल बेटा. आता पोरंही बरोबरीचे झाले की थोडंसं जडच होतात ते, असं होऊन जायचं. बापू बेटा करून त्याला आणावं लागत होतं. अरे खूप त्रास राहते हो एकट्या बाईच्या मागे, खरंच खूप त्रास राहते. दगदगीचं जीवन जगावं लागते एकट्या बाईला, काही कमी नका समजा तुम्ही असं यार. असं सगळं चालू आहे. तुमच्या लोकांचे, काही काही लोकांचे व्हिडिओ बघते मी, मला जसा वेळ मिळाला नाही तर मग मी गॅस ओट्याजवळ लावून देते मोबाईल, स्वयंपाक करता करता व्हिडिओ बघते. हां, माझा वेळ तसाही पण पास होऊन जातो तो, की मला पण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघावं लागतं ना. मग त्या लोक बिचारे माहेर सासरताई यांचे व्हिडिओ पाहणं, मी आता कमीत कमी मला वाटतं 8-10 दिवसाचे व्हिडिओ त्यांचे बघितले नाही. मग कालपर्यंत मी सगळे त्यांचे रेग्युलर व्हिडिओ, भागेश मेमोरीज यांचे व्हिडिओ बघितले नव्हते मी, त्यांचे व्हिडिओ बघते आहे. सुप्रिया नरवडे लाईक करते, पण कमेंट्स करायला कधी कधी माझे हात भरले राहील, कधी काही राहते तर मी करत नाही, पण प्रयत्न नक्की करते, लाईक करते त्यांना. कमेंट्स करायला मला वेळ नाही मिळाला तरी लाईक करते आणि पूर्ण व्हिडिओ मी वॉच करते त्यांचा, कारण ह्या माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी झाल्यासारखं झालेलं आहे. सोशल मीडियामध्ये खरंच एक फॅमिली पण आहे. मानो तो दुश्मन ना मानो तो दोस्त, ऐसे वाली कहाणी आहे. एक तर तुम्ही दोस्त म्हणा नाही तर दुश्मन म्हणा, काही म्हणा, पण लोक चांगले आहे इथे. <coughs> फक्त आपली समजदारी दाखवायची गरज आहे. तुम्ही जसे वागाल तसे लोक तुमच्याशी वागतील. आता मी सगळ्याशी प्रामाणिकपणे वागते, सगळ्या माझ्याशी चांगल्याच वागतात, कोणीही वैर पगरे ठेवत नाही. आणि एखादं जर असलंही असं तर घेऊन चालावं लागते, कारण त्यांनाही सोडता येत नाही. त्याही आपल्याच पोरी आहे, आपलेच पोरं आहे, आपणच मनमिळाऊपणा दाखवावा लागते. आपली एखादी मुलगी मुलगा चुकीचा निघाला तर आपण त्यांना सोडून देत नाही. तसंच हे लोकं माझ्या फॅमिलीमध्ये जेव्हापासूनचे आले आहे यूट्यूब फॅमिली, तेव्हापासूनची मी खरंच खूप चांगली आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे. जे मी 3 वर्षामध्ये पूर्ण बॅक झालेली होती, डाऊन झालेली होती, आता तर मी खरंच खूप ॲक्टिव्ह आहे. आणि हे सगळं कोणामुळे घडलं तर हे तुमच्यामुळे घडलं. तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. मी माझं कोणाशी असं वैरस्त नाही आहे किंवा लोकही माझ्याशी नाही करत म्हणा, सगळे चांगले वागतात माझ्याशी. त्याच्यामुळे राग मानून घेऊ नका, समजून घेत जा थोडंसं. आणि व्हिडिओ खरंच पाहत जा, लाईक करत जा, कमेंट्स करत जा. अरे यार, तुमच्या कमेंट्स केल्याने मला खूप भारी वाटते हो, खरंच तुम्हाला सांगते, मला खूप आपुलकी वाटते. मी जरी तुम्हाला पाहिलं नाही, तुम्ही मला पाहिलं नाही, प्रत्यक्षात आपण पाहिलं नाही, फक्त व्हिडिओमार्फत तुम्ही मला बघितलेलं आहे, पण मला खरंच तुमची खूप आतुरतेने वाट राहते. मी सगळ्यांची आठवण काढत राहते, सगळ्यांची आठवण काढत राहते.
असं कोणी नाही आहे की मी त्यांची आठवण नाही काढत. सगळे मला आवडतात. सगळ्या पोरी, सगळे पोरं चांगले आहे इथले. बघणारे प्रेक्षक चांगले आहे. आणि खरंच मनापासून तुमचं धन्यवाद. कारण अशी फॅमिली तर मला नाही मिळणार आहे बा. बघते मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते. आता जिथे जसं जसं मला वेळ मिळतो ना, तसे तसे बघते मी. आता माहेर सासर ताईचे व्हिडिओ किती छान असतात. मला वाटते काल परवालाच त्यांनी पिकनिक मनवलेली होती. त्यांचे ते व्हिडिओ पण छान होते. तिथे स्टॉप गेलेला होता. पण मी कमेंट नाही केली मला वाटते तिथे मी. लाईक करून दिला. किंवा केली असेल कमेंट. कधी कधी तर मी विसरूनही जाते. भाग्येशचे आज तर तिचा व्हिडिओ इतका सॅड व्हिडिओ आला, बापरे, खूप रडायला रडत होती ती पोरगी. खूप वाईट वाटते हो, जीवनामध्ये खूप दुःख आहे. माझं दुःख त्यांच्या दुःखाच्या समोर थोडंसंही नाही आहे. खूप दुःख आहे आजकाल, सगळ्यांच्या मागे दुःख आहे. तर मी आता या मेंढकीवर एक व्हिडिओ बनवणार आहे, थॉटचा व्हिडिओ. ते गाव पळत सुटलेले आहे. तर चला बाय, धन्यवाद, thank you.